आजच्या युवास्पंदन या कार्यक्रमात राज्य आणि केंद्र शासनाचा राष्ट्रीय युवा पुरस्कार प्राप्त लोककलाकार, प्रबोधनकार, सामाजिक कार्यकर्ते विशाल राखोंडे यांची सुधीरफुलके यांनी घेतलेली मुलाखत आता ऐकूया. सादर करते विनोद गवळी. श्रोतेहो नमस्कार. युवा स्पंदन या कार्यक्रमात सादरकर्ते विनोद गवळी यांच्यासह मी सुधीरफुलके सर्व श्रोत्यांचं स्वागत करतो. श्रोतेहो, आपण सर्व जाणताच की आजचा जो तरुण आहे हा तरुण एखाद्या ध्येयाने झपाटलेला असतो. काही तरुण स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून, M P S C, U P S सीच्या माध्यमातून अधिकारी होण्याच्या दृष्टीने स्वप्न पाहतात. काही तरुणांना इंजिनियर, काही तरुणांना डॉक्टर व्हायचं असते आणि आधीपासूनच म्हणजे दहावी बारावीपासूनच ही मुलं त्या दृष्टीने तयारी करतात. परंतु हा जो एक प्रवाह आहे, या प्रवाहाच्या विरुद्ध वाहणारे काही तरुण जे पैसा, प्रसिद्धी या सगळ्या गोष्टींना फाटा देत आयुष्यात काहीतरी वेगळं मार्ग निवडतात. महापुरुषांचा आदर्श घेऊन हे तरुण आपली वाटचाल करत असतात. असाच एक युवक आज आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये युवा स्पंदन कार्यक्रमासाठी आलेला आहे. जो युवक गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून समाजामध्ये बदल घडवण्याच्या दृष्टीने काम करतो आहे. तर आजच्या युवा स्पंदन कार्यक्रमात विशाल भाऊ राखोंडे आपल्यासोबत आहेत. केंद्र सरकारचा सोबतच राज्य सरकारचा युवा पुरस्कार यांना प्राप्त झालेला आहे. तर असे आपल्या इथे आलेले विशाल भाऊ राखोंडे यांचं कार्यक्रमात मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद सर.
तर विशाल भाऊ, मला सुरुवातीला सांगा की तुमचं नेमकं हे काम सुरू कुठून झालं?
तर याची जी प्रेरणास्रोत आहे, माझे वडील नामदेवराव राखोंडे गुरुजी यांनी गाडगेबाबा आणि तुकडोजी महाराज यांचा सहवास लाभला होता.
अच्छा. हं, हं.
ते सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये काम करत असत. त्यांची प्रेरणा घेऊन दोन हजार सहा चोवीस डिसेंबर दोन हजार सहाला त्यांनी एका आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या घरी मला नेलं आणि तिथले जे प्रसंग आम्ही पाहिले तर तेव्हा त्यांनी सायकलनं जाऊन पथनाट्याची सुरुवात शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी त्यांनी आम्हाला पथनाट्याच्या माध्यमातून जागृत आमची टीम युवकांना एकत्र करून केली.
हं.
आणि त्यानंतर माझ्या वाचण्यात शाहू फुले आंबेडकर यांचे पुस्तकं आले. गाडगेबाबाचं जीवनचरित्र असो, अण्णाभाऊ साठेंचं असो, यांचं चरित्र वाचून विशेष चरित्र मला श्यामची आई, जे साने गुरुजीचं आहे, खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे, ही भावना घेऊन मनात खूप सुंदर ते दोन ओळी माझ्या मनात लागलं.
हं, हं, हं. अगदी.
आणि एक जुन्या पिक्चरचं गीत बी होतं,
हं.
दुनिया में कितना गम है मेरा गम कितना कम है. या दोन ओळीवर माझं आयुष्य बदललं की मी माऊलीची सावली हरवलेला युवक आहो.
बरोबर.
वडिलांना लहानसं मोठं केलं.
हं.
त्यानंतर वडिलांचा तो वसा पाहिला की लोकांना आई वडील पण नाही आहेत, सुखदुःखाचंही त्याला ज्ञान नाही आहे, तर त्या युवकांसाठी काहीतरी केलं पाहिजे, मुलाबाळांसाठी काही केलं पाहिजे.
हं, हं.
तर असा निर्णय घेतला आणि माझ्या कामाची सुरुवात झाली.
अच्छा. मग आता असं म्हणा की तुमच्या या कामाचा जो का पाया रचला तो तुमच्या वडिलांनी रचला आणि त्या पायावर पाय ठेवत ठेवत तुम्ही आज आगेकूच करत आहात.
दोन हजार दहामध्ये मी नेहरू युवा केंद्राशी जुळलो, सहामध्ये जुळलो होतो. त्यात महाराष्ट्राला पन्नास वर्ष पूर्ण झाले होते. महाराष्ट्र पन्नास वर्ष पूर्ण झाला म्हटलं तो महोत्सव अकोला जिल्ह्यामध्ये साजरा केला आणि तेव्हा त्यांनी आवाहन केलं होतं की हरिहर जिरापे नावाचे ते जिल्हा अधि जिल्हा युवा अधिकारी म्हणून होते, त्यांनी आवाहन केलं होतं की महाराष्ट्रामध्ये एकशे चाळीस गावामध्ये आपल्या अकोला जिल्ह्यात जायचं आहे, ते सायकलनं घुमायचं आहे.
हं, हं. हं, हं.
तर त्या आव्हानाला मी प्रतिसाद दिला, मी माझं नाव नोंदलं आणि नेहरू युवा केंद्राशी माझी हे झाली की युवकांसाठी युवा कार्यक्रम खेल मंत्रालय भारत सरकार ही एक मिनिस्टरी स्पेशल युवकांसाठी काम करते.
हं, हं, हं.
हे भरपूर युवकांना माहीत नाही आहे आणि त्याचं ते केंद्र चं नाव आहे नेहरू युवा केंद्र. ते दि हरेक डिस्ट्रिक्टमध्ये एक असते आणि त्यामध्ये युवकांचा वि सर्वांगीण विकास, असंघटित युवक आणि दहावी बारावीनंतरही कोणाला का शिक्षण नाही मिळालं ते असे जे असंघटित युवक आहेत त्यांना एकत्रित करून त्यांना सामाजिक कार्याची आवड कशी निर्माण होईल याच्यासाठी नेहरू युवा केंद्र काम करते.
हं. हं, हं, हं.
त्याचं नाव आता मेरा युवा भारत म्हणून आता बदललेलं आहे. त्यात युवक घेतला आणि त्याच्यात त्यांनी स्वामी विवेकानंद यांना प्रेरणास्थान ठेवून स्वामी विवेकानंदांनी जे सामाजिक क्रांती घडवली आपल्या भारतामध्ये, तसंच हरेक युवकामध्ये सामाजिक कार्य करण्यासाठी नेहरू युवा केंद्राचा मोठा वाटा आहे.
हं, हं. हं, हं.
त्यामध्ये भरपूर योजना होत्या. सर्वांगीण विकासच्या समजा स्पोर्टच्या असतील किंवा आदानप्रदान दुसऱ्या राज्यामध्ये जाणे, सांस्कृतिक कार्यक्रम असो, असे वैविध्य कार्यक्रमाला नेहरू युवा केंद्राच्या माध्यमातून मी एक छोटंसं शिबिर त्यांचं तीन दिवसीय केलं आणि ते मी समजून घेतलं आणि तो विकास मी गावापर्यंत घेऊन गेलो.
हं.
त्यामध्ये दोन व्हॉलेंटरी दरवर्षी नेमत असतात, एक मुलगा एक मुलगी, एक ते टायफेंड म्हणून छोटंसं मानधन बी देत असतात.
अच्छा. हं.
आणि तेव्हा अशी परिस्थिती होती की चला बा आपण सामाजिक काम करायचं, ते हे एक प्रेरणास्त्रोत मला त्यातून मिळालं आणि त्यातून एक काम नेहरू युवा केंद्राचं चालू झालं.
हं, हं, हं. अच्छा.
तर नेहरू युवा केंद्राचं काम करता करता त्याच्यात जे जे योजना आहेत की महाराष्ट्र शासनाशी जे अधिकारी आहे संबंधित विवे विविध विभागाशी जुळून ते काम करते, तर त्याही विभागाच्या योजनेची माहिती आपण हे आपल्यापर्यंत न ठेवता इतरांना द्यावं.
हं, हं, हं.
तर हे नेहरू युवा केंद्राचा माझ्या जीवनामध्ये मोठा वाटा आहे.
अच्छा. म्हणजे नेहरू युवा केंद्राच्या माध्यमातून अनेक तरुण आज समाजाच्या उपयोगात येत आहेत आणि आज ते समाजामध्ये काम करत आहेत. मेरा युवा भारत हे आता नाव या केंद्राचं झालेलं आहे. तरुणांनी आताही समजा यात जुडायचं असलं तर नेमकं काय करावं लागेल?
तर याच्याशी हरेक डिस्ट्रिक्टला एक ऑफिस असते. दरवर्षी हरेक तालुक्यामध्ये दोन युवक इथं घेतले जातात.
हं, हं.
त्यांचं सामाजिक जीवनाचं काम पाहून आणि किमान दहावी शिकलेला त्याला वाचता लिहिता आलं पाहिजे. दरवर्षी दोन वर्षासाठी हे फेलोशिपी म्हणून एक छोटेसं टायफेट त्यांना दिलं जाते. आता पाच हजार रुपये मानधन आहे.
हं.
त्यांना गावात जाऊन एकत्र आणणे, युवकांना श केंद्र शासन राज्य शासनाच्या योजना त्याच्यात जुळण्यासाठी काही नाही. आपण नेहरू युवा केंद्राच्या वसंत देसाई स्टेडियमवर याचं कार्यालय आहे, तिथं महेश सिंग शेखावत म्हणून हे काम करतात आणि त्यांच्याशी आपण जुळू शकतो दरवर्षी.
हं, हं. अच्छा.
आणि वेगवेगळे ॲक्टिव्हिटी असतात त्यांच्या, जर सांस्कृतिक कार्यक्रम असो, स्पोर्ट्सचे असो, व्यक्तिमत्व डेव्हलपमेंटचे असो आणि भारत सरकारचे जितके उपक्रम होतात त्यांच्याशी जुळण्यासाठी आता वेबसाईट ऑनलाईनच्या माध्यमातूनही भरपूर काही त्यांच्या गोष्टी चालू आहेत, तर त्याशी आपण जुळू शकतो.
हं, हं. अच्छा. आता हा जो युवा असते विशाल भाऊ, या युवकाच्या ताकदीचा, त्याच्या आतमध्ये असलेल्या ऊर्जेचा एखाद्या संस्थेने म्हणा किंवा व्यक्तीने म्हणा, तो जर का चांगला सत्कारी उपयोग करून घेतला तर युवक काहीही करू शकते. याचं तुम्हीही जिवंत उदाहरण आमच्यासमोर आहात आणि आपण समाजात खूप सारी उदाहरणं पाहतो. मला सांगा, पातूर शहरामध्ये तुम्ही काम करता आहे, तर तुम्ही हे व्यक्तिगत लेवलवर काम करता की तुमची काही संस्था वगैरे असं काही आहे?
हो, मी पहिले दोन हजार सहा ते दहापर्यंत व्यक्तिगतच काम केलं.
हं.
त्यानंतर असं लक्षात आलं की मी स्नेहालय, सेवांकूर, सक्षम, सहारा पुरा महाराष्ट्र मी भ्रमण केला आणि श्री संत गजानन महाराजच्या संस्थेचे कार्य पाहून मला प्रेरणा आली की एक संस्था आपल्या गावात, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात का नसावी सोशल मध्ये.
हं. हं.
मग मी दोन हजार दहामध्ये साने गुरुजी कला सांस्कृतिक क्रीडा बहुउद्देशीय मंडळाचे एक संस्था उभी केली आणि त्या संस्थेचे उद्देश ठेवले होते पाच ज, जल, जंगल, जमीन, जनता आणि जनवार, की या इंडिकेटरवर आपल्याला काम करायचं आहे.
अच्छा. हं, हं, हं.
मग त्यात बी काय करायचं तर त्यात कार्यशाळा, प्रशिक्षणे, ट्रेनिंग, मार्गदर्शन मेळावे, वॉल पेंटिंग, बॅनर या माध्यमातून अवेअरनेस कसा होईल, जनजागृती कशी करता येईल, तर याच्यासाठी मी हे साने गुरुजी कला सांस्कृतिक क्रीडा बहुउद्देशीय मंडळ स्थापन करून आज त्या मंडळाला पंधरा वर्षाची वाटचाल झालेली आहे.
हं. हं, हं. अ, विशाल भाऊ, तुम्ही अ, शाहीर, लोककलावंत, जसे वऱ्हाडी कवी, गोंधळी इत्यादी अशा अ, उपक्रमामध्ये सहभागी होता. अ, तुम्ही कलापथक करता. तर हे अ, काम कशा पद्धतीने चालते नेमकं? तुम्ही अ, कोणत्या कोणत्या विषयावर कलापथकं करता गावागावामध्ये जाऊन?
महत्त्वाचे विषय म्हणजे की आता भारत देश आणि महाराष्ट्र शासन त्या तळागाळाच्या माणसापर्यंत शिक्षण, आरोग्य, उपजीविका, व्यसनमुक्ती आणि पर्यावरण हे महत्त्वाचे इंडिकेटर आहे, महत्त्वाचे मुद्दे आहेत की शासन वेळोवेळी सांगत आहे तरी लोक जागृत होत नाही आहेत.
हं. हं.
आपण पाहून राहिलो की आम्ही पहिले मी थोडंसं भाषणाचं माध्यम वापरत होतो, गावामध्ये जात होतो, पण लोक एकत्र येत नव्हते. पण लोकांची आपल्या इकडे एक संस्कृती आहे की नाल, ढोलकी, मुरदुंग हे असे वाजले तर लोक काय झालं आपुलकीनं पाहतात.
हं, हं, हं.
ते एक गोष्ट निर्माण झाली की लोक म्हणजे नाल वाजली, आम्ही पहिले पथनाट्यच करत जाऊ की बाबा गेले आठ दहा जणं केलं, पण त्याच्यातून अशी माहिती झाली की लोक नाल वाजले, दोन चार जणं दिसले तर काही हाय, मग ते आवर्जून ऐकतात.
अगदी, अगदी. हं, हं. बरोबर आहे.
विशेष म्हणजे दिवसभर काम करून आम्ही संध्याकाळी एका गावामध्ये जनजागृतीचं काम करण्याचं एक ध्येय ठरवलं होतं आणि तेव्हा सांगितलं की पहिले पातूर तालुका आपण घेऊ.
काम करा. बरं.
आणि त्यामधून एक आनंदाची गोष्ट की हे जेव्हा लोककला घेतली तर मला मी लोककलेमध्येही मी थोडंसं जीवन अर्पित केलं. मी जसं तुम्ही सांगाल मी वऱ्हाडी कवी आहो, मग लिखाणाच्या माध्यमातून त्यांना प्रबोधन कसं करायचं तर त्यांच्या बोलीभाषेत, म्हणजे कोणत्या गावामध्ये वेगवेगळ्या समाजाचे, जाती पंथाचे वेगवेगळे लोक राहतात, त्यांची ते भाषा आत्मसात करणे, त्यांच्या भाषेमध्ये देणे, तर ते एक चांगलं मी बोलीभाषेच्या माध्यमातून मग अजून लक्षात आलं, ते आता अजून थोडंसं परिवर्तन झालं, ते म्हणजे की वेशभूषा करून मग मग गोंधळीची, वासुदेवाची हे लोप पावत चाललेल्या कला आहेत, खडी गंमत, शायरी, तर ही मी वेशभूषा करून मग लोकाला प्रबोधनाचं काम करत होतो.
हं. बरोबर आहे. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं. बरोबर. वाह, वाह!
आणि प्रबोधनाच्या कामामध्ये लोकाला खूप अडथळे येतात किंवा हे कसं करू, आताचा युवक म्हणते मी वेशभूषा करू का. आपण पाहिलं असेल की महिला लवकर जनजागृतीकरिता येत नाही, मग आम्ही महिलांची पाठ स्वतः कसे करता येईल तर ते करून विनोदाच्या माध्यमातून, म्हणजे विनोदातून प्रबोधन, की लोकाला पहिला विनोद करायचा आणि त्यातून मग त्यांना आपलं काय आहे माहिती ते द्यायची आहे.
अच्छा, विनोदातून प्रबोधन.
तर असे जसे साधंही आताही सांगायला लागते की आपलं झाड किती महत्त्वाचं आहे.
हां,
जसं झाड तुम्हाला सावली, हवा, फूल, फळ सगळं फुकट देते बीपासून, पण अजूनही माणूस त्याच्याकडे वळलेला नाही आहे.
सगळं सगळं देते.
तिला अजूनही सांगण्याची गरज आहे की झाडे लावा, झाडे जगवा.
बरोबर आहे. जगवा इतक्या वर्षातही.
तर इतक्या वर्षाचंही ते म्हणजे सांगण्याचं काम आहे. म्हणून आमचे जग जनजागृतीचं माध्यम हे आम्ही लोककलेतलं घेतलेलं आहे आणि त्यातून आनंद वाटते की चला बा आपल्यामुळे हजार लोकाला एक वेळी कशी मार्गदर्शन करा, तर हे एक उत्तम माध्यम आहे.
हं, हं, हं. अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. आपल्या कामात आनंद भेटणं ही फार मोठी गोष्ट आहे. नाहीतर कित्येक लोक तर आनंदाविना काम करतात की ज्या कामात त्याला आनंद भेटत नाही ते काम ते आयुष्यभर करतात, कारण की पोटापाण्याचा प्रश्न असते.
हो.
तर मला एकच यातून सांगायचं आहे सर्व श्रोत्यांना की संत गाडगेबाबा दिवसभर गाव स्वच्छ करायचे आणि संध्याकाळी प्रबोधन करायचे. त्या गावात प्रबोधन केल्याशिवाय ते जायचे नाही. मग हातात टाळ चिपड्या घेऊन ते आपलं प्रबोधन करायचे. त्यांचा हेतू हाच होता की नुसतं फक्त गावातली घाण साफ करून काही फायदा होणार नाही, तर डोक्यातली पण घाण साफ झाली पाहिजे. डोक्यातसुद्धा अंधश्रद्धा आणि जुन्या ज्या चालीरीती आहेत, रूढी परंपरा आहे, त्याच्यातून या जोखडातून आपण बाहेर पडलो पाहिजे. हा गाडगेबाबांचा हेतू होता. बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे विशाल भाऊ की माझा जो विचार आहे, माझी जी चळवळ आहे, हे माझ्यापेक्षा लोककलावंतांनी, शाहिरांनी गावागावापर्यंत पोहोचवली.
गावापर्यंत पोहोचवणे बरोबर आहे,
बरोबर आहे. सगळ्यात मोठं काम जर कोणी केलं असेल ह्या चळवळी पोहोचवण्याचं, तर हे लोककलावंतांनी, शाहिरांनी काम केलं. सामाजिक जी चळवळ आहे, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, या लोकांची विचार गावागावापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमच्यासारख्या लोकशाहिरांनी केलं आणि आजही ते करत आहेत.
करत आहेत.
आता ठीक आहे, तुम्ही हे काम करता, सगळ्या गोष्टी तुम्हाला चालू, तुम्ही चोवीस तास यामध्ये देता, पण याच्यासाठी काही शासनाची तुम्हाला काही मदत होते का? किंवा जो काही खर्च तर लागतेच, तुम्ही समजा चार माणसं कोण्या गावात कार्यक्रमासाठी नेतो म्हटलं तर चार माणसाला मजुरी देणं आलं, प्रवासाचा जो काही खर्च असेल, हे सगळ्या गोष्टी आल्या.
खूप सुंदर तुम्ही प्रश्न विचारला. तर माझं असं एक मी नियोजन ठरवलं, मी वेगवेगळे उपक्रम राबवले, पण या संस्थेच्या माध्यमातून उपजीविका कशी निर्माण होईल याच्याकडे भरपूर भर दिला मी. त्यात मी माझं नियोजन केलं, मी माझ्या जीवनात वेळेचं आणि कामाचं हे दोन्ही नियोजन आहे. त्यामध्ये की जसा मला माझ्या कुटुंबाची मी उपजीविकेसाठी का पाहिलं तर पाच हजार रुपयामध्ये किराणा, नळबिल, लाईन बिल, त्यानंतर आपले गॅस, बाजाराचे आणि शिक्षणाचे पैसे हे दर महिन्याला मला समजा दहा हजार रुपये लागतात, वर्षाचे एक लाख वीस हजार रुपये आणि दहा हजार रुपये दिवाळी, सुखदुःखामध्ये असे तर दीड लाख रुपये का माझ्या बाजूनं ठेवले, दीड लाखाच्या वर कितीही पैसे येऊ ते मी या सामाजिक कामासाठी खर्च करतो.
अच्छा,
आणि शासनही मला एका कार्यक्रमाचे पाच हजार रुपये देते.
बरं.
त्यामध्ये मी ब एकाच गावात काय तर ज्या गावांना जाता जाता दोन बी गावं लागत असतील तर मी ते दोन्ही गावामध्ये जाऊन जनजागृतीचं काम करतो.
अच्छा.
म्हणजे ज्यावेळी मी काम करत होतो तेव्हा अशी जुनी परंपरा होती की फक्त नारळ आणि शेला मान सन्मान देत होते.
हं. हो.
पण आज लोकांची हे डिमांड आहे की कालच मी नेमका अकोल्याला काल कार्यक्रम केला, एका मार एका कुटुंबाने शिवा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती घरी बसवली. ते म्हणत बुवा तुमचा कार्यक्रम पाहिजे.
अच्छा.
लोक अजूनही लोककलेच्या इकडे आहेत, त्यांनी पोहाळा, शायरी, आमचा खडी गंमत, गोंधळ हे ठेवलेलं आहे. म्हणजे लोक अजूनही जतन करत आहेत आणि फक्त ते लोक तसे लागतात. आणि कधी कधी अशी समस्या येते की बुवा आता तरी या गावात सगळे हॉटेल वगैरे आहेत, त्यावेळी गावात काही नसायचं आणि आम्हाला खूप म्हणजे मानधन कोणी द्यायचं नसेल, कार्यक्रम झाला तेवढे पैसे मिळाले, कोणी दहा रुपये देऊ, कोणी वीस रुपये देऊ, तर आता आम्ही खुश राहायचो किंवा जाऊ दे आपल्याला दोन पैसे मिळाले.
हं.
पण आमची मग आता जेवणाचा प्रश्न निर्माण होत जाय.
हं. हं.
तर आम्ही कार्यक्रम झाल्यावर लोकांना म्हणत जाऊ की बा तुमच्या घरी जे उरलं ते आम्हाला आणून द्या. तर हरेकाच्या घरी एकानी पोळी किंवा नंतर भाजी, आणि असं कोणतं गाव नाही की तिथं मंदिर, बुद्धविहार, मस्जिद नाही आहे, तिथं आम्ही राहण्याची व्यवस्था होऊन जात जाय.
हो.
तर असं करता करता आज हे काम प्रगतीपथावर आलं.
अच्छा.
आज सॉंग अँड ड्रामाच्या माध्यमातून आमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे.
हं, हं.
ते भारत सरकार तेही अवेअरनेसचं, कारण की बॅनरवरून लवकर लोकांना माहिती कळत नाही, पण गावात जाऊन लोकांना माहिती मिळण्यासाठी ते आम्हाला मानधन उपलब्ध करून देतात.
बरोबर आहे.
येण्या जाण्याचं भाडं असो, फुलणे फुलाची पाकळी, आणि माझं सगळं हे मॅनेजमेंटचं असं आम्ही सब, कारण की एक आमच्यासोबत दोन दिव्यांग आहेत, एक दोन्ही डोळ्यांना आंधळा आहे आणि एक अस्थिव्यंग आहे, तर तो खूप लहान आहे वय म्हणजे दिसतो तो, तर त्यांना कोणी पाचशे रुपये मानधन कसं काय देईल, दोनशे रुपये.
अरे वा! हां, हां, हां. हं, हं. हं.
आणि शासनाचं एक धोरण आहे की फक्त त्यांना आता पंधराशे रुपये, आता अडीच हजार रुपये केलं, तर तेवढ्यात त्यांची उपजीविका भागत नाही.
आता अडीच हजार केला.
तर मग मी हे एक माध्यम ठरवलं की या आपल्यामुळे त्यांना रोजगार मिळते.
हं. वाह, वाह, वाह!
आतापर्यंत मी तीन देश, अकरा राज्य, पाच जिल्हे, एकोणचाळीस तालुके, चार हजार ग्रामपंचायत घुमलेलो आहो.
अरे बाप!
पण देवाच्या कृपेनं मला ना कुठे पैशाची अडचण आली, ना कधी माझ्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला, आणि जितका माझा ग्रुप आहे तो काही कमी नाही झाला. आज तो आठचा ग्रुप सोळावर गेलेला आहे आणि यामुळे सगळ्यांना रोजगार आहे. तर असं थोडंसं डेव्हलपमेंट केलेलं आहे.
वाह, वाह, वाह! किती छान विशाल भाऊ. म्हणजे जे लोक म्हणतात की बा समाजकार्यात काय करतं रे बा, त्यांना काय पोट भरणार आहे का आपलं, बरोबर आहे. तुम्ही या समाजकार्याच्या भरोशावर तीन देश फिरून आले, किती सारे राज्य फिरले आणि पाच हजार गाव ग्रामपंचायतमध्ये तुम्ही जाऊन आले. एखादा चांगला नोकरी काम करणारा माणूसही वर्षातून कुठेतरी एखाद्या वेळेस फिरायला जातो, मामाच्या गावाला जातो, याच्या बाहेर आम्ही कधी जात नाही.
बस मामाच्याच गावाला जातो.
पण तुम्ही समाजकार्याच्या माध्यमातून, या लोकचळवळीच्या माध्यमातून आज तुम्ही विदेशसुद्धा पदाक्रांत केलेला आहे आणि ही अभिमानाची गोष्ट आहे आपल्या अकोला जिल्ह्यासाठी. श्रोते हो, आपण आजच्या या युवास्पंदन कार्यक्रमामध्ये लोककवी, वऱ्हाडी कवी, लोकशाहीर अशा विविध भूमिका साकारणारा एक तरुण युवक विशाल राखोंडे यांच्यासोबत आपण गप्पा मारत आहोत, चर्चा करत आहोत. आता कार्यक्रमात त्यांच्या आवडीचं एक गीत आपण ऐकणार आहोत आणि बाकीच्या चर्चा त्या गीतानंतर आपण सुरू ठेवणार आहोत. तर विशाल भाऊ, मग आजच्या कार्यक्रमात तुमच्या आवडीचं गाणं सांगा, कोणतं गाणं ऐकायचं तुम्हाला?
तर माझ्या वडिलांनी एक प्रेरणागीत त्यांनी आवडत होतं, पण त्यांचे त्यांच्यासाठी मी त्यांना आवडणारं गीत होतं की पिंजरा पिक्चरमधले शेवटचे एक भैरवी गीत आहे.
अच्छा.
आज बंदीवान जीव झाला मोकळा देवा सोहळा सुखाचा आज कसा पाहिला.
माझ्या काळजाची तार आज छेडली कशी, नशिबान थट्टा आज मांडली. माझ्या काळजाची तार आज छेडली कशी, नशिबान थट्टा आज मांडली.
कशी नशिबान थट्टा आज मांडली.
गंगेवाणी निर्मळ होत अस एक गाव, अस एक गाव. सुखी समाधानी होत रंक आणि राव, रंक आणि राव. त्याची गुण गौरवान कीर्ती वाढली कशी, नशिबान थट्टा आज मांडली.
कशी नशिबान थट्टा आज मांडली.
अशा गावी होता एक भोळा भाग्यवंत, भोळा भाग्यवंत. पुण्यवान म्हणती त्याला कुणी म्हणे संत, कुणी म्हणे संत. त्याला एका मेनकेची दृष्ट लागली कशी, नशिबान थट्टा आज मांडली.
कशी नशिबान थट्टा आज मांडली.
सत्वशील चारित्र्याची घालमेल झाली, घालमेल झाली. गावासाठी नर्तकीला नदी पार केली, नदी पार केली. नार सूड भावनेन उभी पेटली कशी, नशिबान थट्टा आज मांडली.
कशी नशिबान थट्टा आज मांडली. कशी नशिबान थट्टा आज मांडली.
जाब विचाराया गेला, तिन केला डाव, तिन केला डाव. भोवऱ्यात शृंगाराच्या सापडली नाव, सापडली नाव. त्याच्या पतंगाची दोरी तिन तोडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
नाही नाही कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
तर श्रोते हो, आजच्या युवा स्पंदन कार्यक्रमात आपण चर्चा करत आहोत युवाश्री राज्य शासन आणि केंद्र सरकारचा पुरस्कार प्राप्त विशाल भाऊ राखोंडे यांच्यासोबत आणि अतिशय छान गप्पा रंगल्या आहेत. आताच त्यांच्या आवडीचं गाणंही आपण ऐकलं. तर आता पुढच्या प्रश्नाकडे मी विशाल भाऊ वळतोय. मला सांगा, हे सगळे कामं करत असताना लोक कौतुक करतात, टाळ्या वाजवतात, प्रमाणपत्रही भेटतात, पण शासन स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर किंवा केंद्र स्तरावर म्हणा, राज्य केंद्र स्तरावर तुम्हाला काही पुरस्कार यासाठी मिळाले आहेत का तुमच्या संस्थेला किंवा तुम्हाला?
मला राज्य शासन आणि केंद्र शासनाचा जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय युवा पुरस्कार मिळालेला आहे.
हं.
हे अभिमानाची एक गोष्ट आहे की त्या पुरस्काराचं स्वरूप हे मानचिन्ह, सन्मानचिन्ह आणि रोख रक्कमही आहे आणि त्यामुळे जीवनात कधी कधी या संस्थेला वाटचालीकरिता त्या पुरस्काराची मोठी मदत झालेली आहे.
हं. हं.
तर मलाच नाही तर माझ्या संस्थेला पण जिल्हा, राज्य, राष्ट्रीय, भारत सरकारचा आणि महाराष्ट्र शासनाचे सर्व पुरस्कार मिळालेले आहेत ते युवकांसाठी, युवामध्ये काम करता याकरिता.
अच्छा, बरं. कोणते कोणते पुरस्कार आहेत ते तुम्ही?
त्यामध्ये जिल्हा युवा पुरस्कार असते पहिले जिल्ह्यामधून, तो मिळाल्यावर राज्य युवा पुरस्कार आणि राष्ट्रीय युवा पुरस्कार, पंच्याहत्तर ग्राम चांदीचं पदक, तीन लाख रुपये रोख आणि सन्मानपत्र.
हं. अच्छा. अरे वा.
तो भारत सरकारच्या जे नॅशनल युथ फेस्टिवल असते तिथं तो पुरस्कार दिला जात असतो.
हं, हं, हं. दिला जातो. हं. अरे वा.
केंद्र भारत सरकार, युवा कार्यक्रम खेल मंत्रालय सरकार, जसं तुम्ही सांगितलं मग नेहरू या केंद्राच्या माध्यमातूनच हे माहिती झाली की असं असं असते आणि खूप म्हणजे जे अधिकारी वर्ग असतात तेच आपलं नामांकन करून आपल्याला आज हे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत.
हां. वा वा वा. खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे विशालदादा आमच्यासाठी ही की तुम्हाला या स्तरावरचे पुरस्कार प्राप्त झाले आहेत. कधी असं वाटलं होतं का तुम्हाला की बा आपण हे बाबाचं बोट धरून समाजकार्यामध्ये पदार्पण करत आहोत, उडी मारत आहोत, तर आपण या लेवलपर्यंत जाऊ आणि आपल्याला राज्यस्तरावर, राज्य राष्ट्रीय स्तरावरचे पुरस्कार मिळतील, कधी विचार केला होता का?
नाही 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 याच्यासाठी मी कधीच कोणतं काम केलं नाही. पुरस्कार ही एक आगळा वेगळा विषय आहे.
हं.
लोक म्हणतात तर पुरस्काराची आशा धरून कोणतंच कधीच कोणतं मी काम केलं नाही, पण ते मिळत गेले, भेटत गेले.
हं.
विशेष म्हणजे पुरस्कार रकमेच्या स्वरूपात असो का मानचिन्ह मान सन्मानाचे असो, तर माझी आता तेवढीच अपेक्षा होती की चला आपण कौतुकाची थाप आपल्या पाठीवर पाहिजे, पण ते शासन बी देईल याची कधी म्हणजे आशा बाळगली नाही.
हं. हं.
पण आज शासनाने माझे कौतुक केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि माझ्यामुळे आज आमच्या पातुरातही जे सामाजिक कार्यामध्ये युवक उतरलेले आहेत त्यांनाही पुरस्कार प्राप्त होऊन राहिले.
हं, हं, हं.
त्यांना माहिती झाली की पुरस्काराचं स्वरूप कसं असते, त्यांना ते माहिती नव्हतं की बुवा आमदार आले, खासदार आले, मंत्री आले, लोकांना भेटीसाठी खूप काही कष्ट करावं लागतात, पण त्यांनी आपल्याला आमंत्रण देऊन भेटणं हा एक वेगळा आनंद आहे.
हं. अगदी, अगदी बरोबर आहे.
आणि तो एक आनंदाचा क्षण फक्त वेगळा आहे. आणि पुरस्कारासाठी कधी कोणती आशा केली नव्हती, पण वडिलाचं एक जो मार्ग दाखवला त्याच्यावर मी चालत गेलो आणि चालत आहो, तर तो एक खूप आनंदाची आहे की शासन दखल घेते, तुम्ही कर्म करत राहा, फळाची आशा करू नका, असं खूप सुंदर एक वाक्य आहे.
अगदी, अगदी, अगदी बरोबर आहे.
तर ते मी चालत आहो त्या मार्गाने आणि ते फळ भेटले.
हां, हां.
<laughs>
छान, छान, छान. म्हणजे कोणत्याही फळाची अपेक्षा न करता जर तुम्ही काम करत गेला तर फळ नक्की तुम्हाला मिळते.
नक्की नक्कीच.
अगदी बरोबर आहे. आणि हा जो तुमचा प्रवास आहे हा खरंच प्रेरणादायी प्र प्रवास आहे. युवा स्पंदन हा जो कार्यक्रम आपण घेतो हा याचसाठी घेतो आणि या कार्यक्रमात तुमच्यासारखे जे तरुण युवक आम्ही बोलावतो ते याचसाठी बोलावतो की आजच्या युवकांनी आपण नेमकं काय करायला पाहिजे, त्यांची प्रेरणा थोडीफार तुमच्याकडून त्यांनी घेतली पाहिजे. आता सध्याचा जो काळ आहे विशाल भाऊ, हा सोशल मीडियाचा काळ आहे. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. व्यसनाधीनता खूप वाढलेली आहे. आज तीन युवकामध्ये दोन युवक व्यसनाधीन झालेले तुम्हाला दिसतात. बेरोजगारी भयानक आहे. गावामध्ये कामधंदा नाही, शिक्षण सोडलेलं आहे. तुम्ही काय भाष्य कराल या सगळ्या गोष्टीवर? सोशल मीडिया असेल, बेरोजगारी असेल किंवा व्यसनाधीनता आहे, यासाठी तुम्ही काही काम करता का?
खूप सुंदर असा प्रश्न तुम्ही विचारला की नशा म्हटलं तर एकच गोष्टीचा नसतो. तुम्ही सांगितला की तो व्यसनाचा आहे, व्यसन म्हटलं तर मोबाईलचंही व्यसन आता मुलाला लागलेलं आहे.
व्यसनच आहे, व्यसनच आहे अगदी.
मोबाईलवरून खूप वाईटच लोक घेऊन राहिले, चांगलं घेऊनही राहिले की बोलने से सब कुछ मिळत आहे.
हां. हं, हं, हं.
तर मोबाईलमधून घेण्यासारखं खूप आहे जे कधी आपण पाहिलं नसेल, कधी ते गोष्ट आपण यूट्यूबवर गुगलवर टाकली तर दोन मिनटात मिळते.
हो.
पण यामुळे आपली एक जे आपली विचार करण्याची सरणी आहे ते हरवून गेलेली आहे. आणि नशाचं जे सांगितलं तर त्याच्यासाठी आता हे आमच्या जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक साहेबांनी मिशन उडान एक केलं, त्याच्यात मी आता भरपूर काम केलं आणि मी बी व्यसनासाठीच काम करू राहिलो की युवक सामाजिक कार्याचं व्यसन लागलं पाहिजे त्याला.
हं, हं.
व्यसनाच्या आहारी जाऊन त्याचं जीवन बर्बाद होते. म्हणजे की कोणाचं एक कुटुंब असं असेल की बा त्याच्या घरी दारू, त्यानंतर तंबाखू खाऊन कोणाचं जीवन सुधारलं असं पुऱ्या भारतामध्ये शोधून कोठी घर सापडणार नाही.
बरोबर, अगदी बरोबर.
पण व्यसन हे सामाजिक कार्याचं ज्ञानाचं का लागलं तर सर्वांना माझ्या युवकांना विनंती आहे की बा या कार्यक्रमाच्या माध्यमातून की आपण व्यसन हे आत्मसात चांगल्या गोष्टीचं लागावं.
हं, हं.
जसं की बा मोबाईलचा उपयोग करावा पण तो चांगल्यासाठी करावा. व्यसनानं समस्या सुटते असं नाही की बा मला एखादी समस्या आली आणि ते मी दारू पिऊन सुटील असं नाही आहे ना, ते तशी आपण विचारानंच ते समस्या सुटत असते.
हं. हो. गैर गैरसमज आहे लोक.
आणि अजून एक आहार आहे की मुलं की वडील मला आई बोलले, बाबा बोलले.
हं.
तर मी मग सगळ्यात पहिले आपलं जेव्हा कार्यक्रमाची सुरुवात झाली की दुनिया में कितना गम है, लोगों का गम देखा तो मेरा गम मैं भूल गया, हा खूप विचार आपण घेतल्या घेण्यासारखा आहे.
बरोबर, बरोबर. हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
आणि कठीणाईमध्ये तर तुम्ही व्यसनाहारी नका जाऊ. सगळ्यांना माझा हात जोडून विनंती आहे की एक कुटुंब मी असं पाहिलं, ऐक माझ्या बांधवा तू शेतकरी, आत्महत्या रीत ही नाही बरी, कर्ज नाही फिटणार तू मेल्यावरी, विचार कर दादा तू वेळोवेळी.
हं, हं. अच्छा. वाह!
तर युवकांना हेच आहे की तुम्ही मरून गेल्यावर, कारण की आज मी एका मुलाचा वडील आहे, मी माझं लग्न झालं, मला दोन मुलं आहेत, माझा भाऊ वगैरे सगळं कुटुंब, आम्ही जॉईंट कुटुंब आहोत. तर आपण गेल्यावर काय परिस्थिती होईल, कारण की एक मुलगा असते आणि मुलाला आपण नऊ महिने आईच्या पोटात तो बाळ वाढतो आणि तो मोठा होतो, तो चांगला होऊन मोठं होण्याचे सगळे आईवडिलाचे स्वप्न असतात.
हं.
पण तुम्ही एखादा व्यसन का आहारी गे गेले तर तुमचं जीवन तुम्ही दुर्दशा तुमच्या घराची, दाराची आणि तुमच्या कुटुंबाची होऊन जाते.
हं, हं, हं. सगळे होऊन जाते. बरोबर.
तर सर्वांना माझी तेवढी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आव्हान आहे की कोणतंच व्यसन नसावं आणि आपलं एक टाईम मॅनेजमेंट असावं. देवानं तुम्हाला म्हणा का मला म्हणा चोवीसच तास दिला तर आठ तास आपल्या हे कामासाठी, नोकरीसाठी, जीवनासाठी द्यावं.
हो.
त्यानंतर जे आठ तास आहेत ते आपल्या जीवनासाठी द्यावं, चार तास आपल्या सुखदुःखासाठी काही, आणि आठ तास हे सोशल वर्कासाठी तुम्ही द्या. किंवा झोपलं म्हटलं आपण आठ तास झोपेसाठी, आठ तास सामाजिक कार्यासाठी, आठ तास तुमच्या वैयक्तिक जीवनासाठी.
वैयक्तिक जीवनासाठी.
तर असं नियोजन केलं तर त्याला व्यसनाची कोणतीच संगत लागत नाही. आम्हाला व्यसन आहे ते सामाजिक कार्य करण्याचं, काऊन की एखाद्या चेहऱ्यावर काय हास्य फुललं तर ते आनंदमय आहे.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे अ, किती मोलाचा संदेश तुम्ही युवकांना दिला विशाल भाऊ, की व्यसन असावं, पण कशाचं असावं? वाचनाचं असावं, चांगल्या कामाचं असावं, सामाजिक चळवळीचं व्यसन असावं आणि काहीतरी नवीन शिकण्याचं व्यसन असावं. बरोबर आहे. पण आजचा जो तरुण आहे हा नको त्या व्यसनाकडे वळतो आणि स्वतःचं, स्वतःच्या आईवडिलांचं सगळं जीवन उद्ध्वस्त करतो. आईवडिलांचे स्वप्न मातीस मिळतात आणि त्याचंही आयुष्य मातीस मिळते. किती सारे उदाहरणं तुमच्या आमच्यासमोर आहेत. तर हा झाला आता तरुणांचा, युवकांचा एक प्रबोधनाचा विषय. आता तुमची संस्था किंवा तुम्ही तुम्ही काम करत आहात, काही आपले टार्गेट असतात, भविष्यात मला हे करायचं आहे. तुमचं काय ध्येय आहे नेमकं आयुष्याचं?
आता माझे जीवनात दोन उद्देश आहे. एक उद्देश म्हणजे पातुरात सेवाश्री प्रकल्प चालू करायचा.
सेवाश्री प्रकल्प.
हां, तो त्यात म्हणजे दिव्यांग, अपंग, गोरक्षण एकाच ठिकाणी सर्व काही, अनाथ आश्रम ज्यांना व वृद्धाश्रम सगळं एका ठिकाणी, आणि महिलांसाठी ज्यांना कोणी आधार नाही आहे त्यांच्यासाठी आधार ही एक प्रकल्प आपल्याला पातूरला दोन करायचे आहे.
अच्छा. हं.
आणि माझं स्वप्न तेच आहे की मी ज्या दिवशी मरण पावेल त्या दिवशी माझ्या अंगावर तिरंगा पडला पाहिजे, एवढं काम माझ्या हातून घडो एवढीच अपेक्षा आहे.
हं. वा वा.
आणि हा उद्देश महत्त्वपूर्ण आहे की त्याला वेळ लागू राहिला, कारण की बुनबुनसे सागर बनताय आपण म्हणतो, वेळ लागू राहिला मला, पण नक्कीच मी ज्या वाटचालीत चालू आहो तोही प्रकल्प माझा पूर्ण होईल.
हं. हं.
हे माझं स्वप्न आहे की मी सेवाश्री प्रकल्प हा पातूरमध्ये उभा करेल म्हणून.
वा वा. आमच्या सर्वांच्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत. शेवटी जाताना आमच्या श्रोत्यांना आपण काय सांगू इच्छिता विशाल भाऊ?
जाता जाता एवढंच सांगतो, तर मी झिरो बजेट उपक्रमातून भरपूर उपक्रम करतोच, पण लिखाणही मी सोडलेलं नाही, तोही एक माझा छंद आहे. तर त्यात दोन ओळी मी लिहिलेले आहे, ते जाता जाता मी सर्वांना सांगू इच्छितो की तरुणांनो जागे व्हा, देश तुमचाच आहे, मानवतेला जागवण्याची वाट तुमचीच आहे, एक सूर एक ताल याची आज गरज आहे. तरुणांनो जागे व्हा, देश तुमचाच आहे, भारत माता तुम्हाला हाक देत आहे, तरुणांनो जागे व्हा.
क्या बात आहे, वा. आणि तुमच्या या मुलाखतीतून नक्कीच आजचा जो भरकटलेला तरुण आहे, तो युवा आहे, तो प्रेरणा घेईल आणि आपल्या आयुष्यात कुठंतरी ध्येयाकडे जाण्याचा प्रयत्न करेल अशी आशा आपण बाळगूया. या युवास्पंदन कार्यक्रमात तुमच्या आयुष्याचा जो काही जीवन प्रवास आहे आणि युवकांसाठी एक वेगळा संदेश दिला, त्यासाठी आकाशवाणीच्या वतीनं तुम्ही इथे आलात त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार मानतो आणि तुमच्या पुढील कार्यासाठी आम्ही भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद. आत्ताच आपण युवा स्पंदन या कार्यक्रमात राज्य आणि केंद्र शासना राज्य आणि केंद्र शासनाचा राष्ट्रीय युवा पुरस्कार प्राप्त पुरस्कार प्राप्त विशाल राखोंडे यांची सुधीरफुलके यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विनोद गवळी.